सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील नाधवडे महादेववाडी येथील चित्रकार सचिन मिस्त्री यांनी अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि कौशल्यपूर्ण अशी कलाकृती साकारत स्थानिक कलाक्षेत्रात आपली वेगळी अशी ओळख निर्माण केली आहे. सचिन मिस्त्री यांनी बेलाच्या पानावर अवघ्या दोन सेंटीमीटर रुंदीच्या पृष्ठभागावर ॲक्रेलिक रंगाचा वापर करून भगवान शंकरांचं आकर्षक असं चित्र साकारलंय. या सूक्ष्म आणि बारकाईच्या कामासाठी त्यांना तब्बल आठ ते दहा तासांचा कालावधी लागलाय. इतक्या लहान आकारात चित्र रेखाटत असताना रंगसंगती, रेषांची अचूकता आणि संयम यांचा कस लागतो. मात्र मिस्त्री यांनी अत्यंत संयम, एकाग्रता आणि कौशल्याच्या बळावर ही कलाकृती यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. बेलाच्या पानासारख्या पारंपरिक माध्यमांवर अक्रेलिक रंगाचा वापर करून केलेलं हे चित्र स्थानिक स्तरावर कौतुकास्पद ठरतंय. ग्रामीण भागातही उत्तम आणि प्रयोगशील कला साकारली जाऊ शकते याचं हे जिवंत उदाहरण मानलं जात आहे. सचिन मिस्त्री यांच्या अनोख्या कलाकृतीमुळे नाधवडे महादेववाडी आणि वैभववाडी तालुक्याचं नाव कलाक्षेत्रात उज्ज्वल झालं असून त्यांच्या पुढील कलाकृतीकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय।